नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile इस्रायल तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत करतो. बघू शकता माझी बाग अतिशय मोठ्या कष्टाने जिकरीने उभा केलेली बाग. पाऊस पडलेला आहे, चांगल्या पद्धतीने फुटवा पण निघत आहे. बघू शकताय सुंदर असं रूप दिवस मावळतीला गेलेला आहे. एकच नंबर अशा लाईन दिसतात. त्यामध्ये कडक उन्हाळ्यामध्ये पण खूप शर्तीचे प्रयत्न करून बाग वाचवलेली आहे आपण. सुंदर असं छत्रीच्या आकाराचा कटिंग घेऊन आपण याचं रूप तयार केलेलं आहे. काही ठिकाणी मॉर्टॅलिटी पण झालेली आहे, उन्हामुळे खूप झाडांना त्रास झालेला आहे. बघू शकता सुंदर कोवळ पॉली. माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. सुंदर अशी बाग आहे. एकदम हिरवागार असा फुटवा कळा रूप आलेलं आहे त्याचं. धन्यवाद.